नमस्कार सर्वांना. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माझी आत्मकथा या पुस्तकाचे संपूर्ण वाचन आपण करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या पुस्तकातील पहिला धडा आहे तो मीच तर नव्हे ना. माझे आजोबा मालोजीराव हे होते. त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो 14-15 वर्षाचा असतानाच साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातून निघून गेला आणि नंतर जवळजवळ 24 वर्षांनी परत आला. त्यावेळी त्याची आई म्हणजेच माझी पणजी ही जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊलीला अतिशय आनंद झाला आणि त्याने आता संसार थाटून तेथेच राहावे असा तिने आग्रह धरला. त्याप्रमाणे मालोजीरावांनीही त्याची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण साधू महाराज काही ऐकत नव्हते. त्यांनी मालोजीरावांना एकांतात नेऊन सांगितले की, दादा, इतकी वर्षे तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझे काही समाधान झालेले नाही, तेव्हा कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊन येऊ द्या. मला काही तुम्ही आग्रह धरू नका. त्यावर मालोजीरावांनी आपली याबाबत काहीच हरकत नाही असे सांगितले. पण म्हातारी तुला सोडायला तयार नाही, त्याचं काय? त्यावर साधूबुवांनी मालोजीरावांना एक युक्ती सांगितली. ती अशी की हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा तो तुझाच मुलगा आहे हे तरी कशावरून? हे गोसावी बैरागी लोक फार चेटकी असतात. काहीतरी चेटूक करून हा गोसावी आपल्या घराला, इस्टेटीला काहीतरी धोका करणार नाही हे कशावरून? तेव्हा हा गोसावी जात आहे तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह धरू नकोस, असे तिला सांगायचे. यावर म्हातारीचा विश्वास बसून तिने गोसाव्यास जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर बरोबर 20 वर्षांनी तेच साधूबुवा पुन्हा घरी आले. पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाही तसेच म्हातारे झाले होते. तरी सुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करूनच इथे घरी राहण्यासंबंधी विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितले की, दादा, माझे अवतार कार्य आता संपत आले आहे. आता मी केवळ आपली अखेरची भेट घ्यावी म्हणून आलो आहे. यापुढे आपणा बांधवांची भेट होणार नाही. तेव्हा आता मला येथे राहण्यासाठी मुळीच आग्रह करू नकोस. जाता जाता मी आपणाला एक अभिवचन देत आहे. ते असे की आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या तिसऱ्या पिढीचा उद्धार करील, असा संदेश देऊन ते साधूबुवा बंधूंचा निरोप घेऊन निघून गेले, ते कायमचेच. तेव्हा माझ्या मनात कधी कधी असा विचार येतो की माझी बुद्धी ही अतिशय तीव्र आहे.
त्यामुळे त्या साधुबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीचा उद्धारकर्ता पुरुष तो मीच तर नव्हे ना? पुढे दुसरा धडा आहे, मी मूळ नक्षत्रावर जन्मलो. हे दृश्य पाहून पूर्व आयुष्यातील घडामोडींचा चित्रपट माझ्या डोळ्यांसमोर येतो. माझे बालपण उभे राहते. मला 60 वर्षे झाली असे मानतात, पण मी केव्हा जन्मलो हे मला माहीत नाही. त्याचा काही पुरावा नाही. त्याची कोणी जन्मतारीख ठेवली नाही. माझ्या आईबापांना त्याचे काही महत्त्व वाटले नाही. पोरगा जन्मला त्यात मोठेसे काय आहे आणि त्याची तारीख कसली ठेवायची असे माझ्या आईवडिलांना वाटले असावे. माझी पत्रिका केलेली नाही, परंतु माझ्या वडिलांना ज्योतिषशास्त्र अवगत होते. ते माझ्या भवितव्याविषयी फार आशादायक गोष्टी बोलत असत. त्यांच्या एकंदर व्यवस्थित नि नियमबद्ध जीवनामुळे असे म्हणता येईल की त्यांनी शाळेत जी जन्मतारीख दिली आहे तीच खरी असली पाहिजे. मी जन्मलो त्यावेळी माझे वडील 7व्या पायोनियर पलटणीमध्ये होते. माझे आईबाप कोकणचे असले तरी त्यावेळी ते मध्य भारतात महू येथे होते. माझ्याबद्दल बालपणी जे बोलणे चालणे व्हायचे त्यावरून एवढे खरे दिसते की माझा जन्म 12च्या ठोक्याला झाला आणि मी मूळ नक्षत्रावर जन्माला आलो. ज्योतिषाने सांगितले की हा पोरगा आईच्या मुळावर आला, त्याची आई मरणार. बापाला त्याचे विशेष काही वाटले नाही, पण त्यामुळे भावंडे माझा तिरस्कार करू लागली. पोर वाईट म्हणून सारेजण माझी हेटाळणी करीत असत. लहानपणीच्या त्या आठवणी आल्या की माझे मलाच आश्चर्य वाटते. 12 वर्षाचा होईपर्यंत लंगोटीशिवाय मी काही नेसलो नाही. लोकांची लाकडी फोडून देण्यासाठी घरोघर फिरायचा मला नाद होता. आई वारल्यावर आत्तेने माझे संगोपन केले. 6 महिने मी माळ्याचेही काम केले. वानरासारखी झाडावर चढण्याची मला भयंकर सवय होती. कांबळे टाकून झाडावर त्याचा झोपाळा करून मी झोपायचो. ते झाड आमच्या घरापुढे होते. खाली उकिरडा होता. झाडावरून मी उतरत नसे. त्या उकिरड्यावर मी उडी घ्यायचो. मग ती सगळी राख माझ्या अंगावर उडे. त्यावेळी गावात प्लेग होता. लोक माझ्याकडे बोट दाखवून म्हणायची की एवढे लोक प्लेगने मरतात, हा का मरत नाही? माझ्या आत्याला ते बोलणे खपत नसे. पोराला कोणी बोलू नये म्हणून तिची सर्वांना सक्त ताकीद होती. आई लहानपणी वारल्याने त्या स्वातंत्र्याचा मी दुरुपयोग केला. या पोराच्या हातून काहीच होणार नाही असे सर्व म्हणायचे. त्यातली माणसे आज हयात नाहीत याचे मला वाईट वाटते. आपला तर्क खोटा पडलेला पाहून त्यांनाही आनंद झाला असता.
गुरे वळण्याचे मी काम केले. कदाचित मी गुराखीही झालो असतो. पण मी बेलदार होऊन दगड फोडण्याचे काम करू नये, सावलीत बसून काम करण्यापुरती माझ्यात कर्तबगारी यावी असे माझ्या वडिलांना वाटे. मी या स्थितीत आलो याचे कारण माझ्यात उपजत काहीतरी होते असे कोणी समजू नये. प्रयत्नाने आणि कष्टाने मी वर चढलो. माझे वडील कबीरपंथी साधू होते. ते विद्याव्यसंगी होते. त्यांच्या घराला धर्मासन अथवा विद्यासन म्हणावे लागेल. मी 10-12 वर्षाचा असताना रामायण महाभारतातील ग्रंथाचे त्यांनी माझ्याकडून पारायण करून घेतले. शाळेत जाणार नाही म्हणून मी एकदा आत्तेकडे हट्ट घेतला. तू शाळेत जा म्हणतेस, पण शाळेत गेल्याने काय होणार ते सांग बरं, असे मी तिला विचारले. आत्या बिचारी काय सांगणार, पण माझ्या वडिलांच्या सांगण्यात त्याचे उत्तर मला मिळाले. द्रोण ब्राह्मण होता तरी तो मोठा योद्धा झाला. आम्ही गरीब असलो तरी तू विद्वान का होणार नाहीस, असे ते मला म्हणत. त्यांच्या बोलण्याचा माझ्या मनावर परिणाम झाला.